मिनिटं होत आहेत. ऐकूयात ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मराठा आरक्षण आंदोलकांनी उद्यापर्यंत मुंबईतले रस्ते मोकळे करावे आणि परिस्थिती सामान्य करावी असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. आंदोलनाच्या संदर्भात दाखल जनहित याचिके याचिकेवरच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे आदेश दिले. पाच हजार आंदोलकांसह आझाद मैदानात आंदोलन करण्याची परवानगी दिली असताना सुद्धा आंदोलक C S M T Marine Drive उच्च न्यायालय परिसरात गोंधळ घालत असल्याबद्दल न्यायालयानं तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आंदोलकांच्या मागणीसंदर्भात उद्या सुनावणी होणार आहे. विदर्भाच्या विकासाला आडकाठी ठरलेल्या झुडपी जंगलांचा अडथळा आज सर्वोच्च न्यायालयानं दूर केला. गोरगरीब नागरिकांना मालकी हक्काचे पट्टे देण्याचा मार्ग खुला झाला, याचा आनंद आहे, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री तथा नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. एकूण दहा हजार आठशे सत्तावीस हेक्टर एवढ्या झुडपी जंगल क्षेत्रावर अतिक्रमण आहे. त्यापैकी दहा हजार तीनशे पासष्ट हेक्टर क्षेत्रावरील अतिक्रमण विन नियम नियमानुकूल करता येणार आहे. गडचिरोली जिल्ह्यात अनुकंपा नियुक्ती प्रकरणांना गती देण्यासाठी शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत जिल्हाधिकारी कार्यालयात आज अनुकंपा मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्यामध्ये दोनशे शहाऐंशी उमेदवारांच्या सामायिक प्रतीक्षा यादीतून त्र्याहत्तर उमेदवारांनी सहभाग घेतला. त्यांच्याकडून तीन पसंतीच्या विभागाची नावे अर्जावर भरून घेण्यात आली. नोंदवलेल्या प्राधान्यक्रमानुसार उमेदवारांना त्यांच्या आवडीच्या विभागात सेवा करण्याची संधी मिळणार आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध शिक्षणक्रमांना येत्या पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी विद्यापीठानं आपल्या बारा विविध विद्याशाखांच्या एकशे पस्तीस वेगवेगळ्या प्रकारच्या पदवी, पदव्युत्तर, पदविका आणि प्रमाणपत्र शिक्षणक्रमांसाठी प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन सुरू केली आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाच्या यू जी सी नवीन नियमानुसार विद्यार्थ्यांना नियमित पदवीसोबत दूरशिक्षणाद्वारे अधिकची एक पदवी मिळवता येईल किंवा मुक्त विद्यापीठाच्याच दोन पदव्यांना एकाच वेळी प्रवेश घेता येईल. येत्या काही तासात विदर्भातील नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता नागपूरच्या हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातम्या उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित करण्यात येतील. नमस्कार.